स्टार प्रवाहावरील tharla tar mag या मालिकेतून अभिनेत्री jui gadkari प्रेक्षकांचं प्रेम मिळवतीये. ती साकारत असलेली सायली चाहत्यांना खूपच भावतीये. जुई तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून सेटवरचे अनेक बिहाइंड the scenes तसंच मेकअप रूममधली धमाल शेअर करत असते. तिने नुकताच सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केलाय. यामध्ये तिची मेकअप आर्टिस्ट जुईचे टॅटू मेकअपने लपवताना दिसतीये. सायली या व्यक्तिरेखेची गरज पाहता ते टॅटू लपवले जातात. दररोज टॅटू लपवण्याची गंमत जुईने सांगितली. तिच्या पाठीवर मोरपीस असलेला टॅटू आहे, तर हातावर सुद्धा दोन टॅटू आहेत. हे तीनही टॅटू मेकअपच्या सहाय्यानं लपवले जातात. या निमित्ताने आपण पाहूया जुईच्या टॅटूजचा अर्थ.
माझा हा टॅटू तुम्हाला दिसत असेल, हा बुलेट प्रूफ असं लिहिलेलं आहे. तर तुम्हाला ते गाणं आठवतच असेल, I am bullet proof, nothing to lose, त्या गाण्यावरून मी केलेला आहे. तर माझा अजून एक टॅटू आहे, म्हणजे मला टॅटूज खूप आवडतात. तर ह्याची म्हणजे प्रत्येक टॅटू असं म्हणतात की आपल्या लाईफमध्ये त्याचं काहीतरी महत्त्व असलं पाहिजे. तर ह्याचं महत्त्व असं आहे, ते गाणं एका स्त्रीच्या आयुष्याबद्दल बोलतं की ती कशी बुलेट प्रूफ आहे, म्हणजे कोणीही तिला कितीही त्रास दिला किंवा कितीही टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला तरी ती बुलेट प्रूफ आहे. ती तितकी स्ट्रॉंग, तितकी टफ आहे किंवा तिला तुम्ही कितीही वेळा तोडलं तरीसुद्धा ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. आणि that's I am, I am bullet proof. त्या.
तिच्या डाव्या हातावर बेबी एंजल टॅटू आहे. त्याच्या खाली मांजरीचे पाय आहेत. आईची तिच्या बाळांसाठीची काळजी सांगणारा हा टॅटू आहे. तिथे रोमन भाषेमध्ये जन्मतारीख सुद्धा आहे. जुईच्या दुसऱ्या हातावर बुलेट प्रूफ असं लिहिलेला टॅटू आहे, जो काही वर्षापूर्वी तिने वुमन्स डेच्या दिवशी बनवला. आपण स्ट्रॉंग आहोत हे सांगणारा हा टॅटू आहे. तर जुईचे टॅटू तुम्हाला आवडले का ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.